नगर पोलिसांचा शहरातील मावा कारखान्यांवर छापा. नील क्रांती चौक आणि दिल्ली गेट परिसरात बेकायदा सुगंधी तंबाखू आणि मावा तयार करणाऱ्या दोन कारखान्यांवर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने छापे टाकले. या कारवाईत तीन लाख एकोणतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून चार जणांना ताब्यात घेण्यात आले, तर एक जण पसार झाला. तोफखाना पोलिसांनी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. पथकाला मिळालेल्या माहितीवरून उपअधीक्षक संतोष खाडे यांनी तोफखाना पोलीस आणि अन्न व प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांसह नीलक्रांती चौकातील अभिनव पान स्टॉलवर छापा टाकला. या ठिकाणी गौरव राजू आल्हाट याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन किलो सुगंधी तंबाखू, ऐंशी हजारांचे मावा तयार करण्याचे मशीन आणि पंधरा हजारांचे सुपारी कटिंग मशीन असा शहाण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप परशुराम पवार यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला. दुसऱ्या कारवाईत दिल्ली गेट येथील माणकर गल्लीतील जिव्हेश्वर पान स्टॉलवर छापा टाकून संजय मुरलीधर व्यवहारे, मयूर शंकर उबाळे आणि गोविंद राधाकिसन मंगलारप यांना ताब्यात घेतले. संजय आणि पसार झालेला अमोल मदन सदाफुले यांचा हा व्यवसाय असल्याचे उघड झाले. येथून दहा किलो मावा, दोन लाख वीस हजारांचे दोन मशीन, मावा साहित्य आणि पाच हजारांचे दोन वजन काटे असा दोन लाख तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नियमित पहा D N twenty four Nagar news. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा D N twenty four Nagar news. धन्यवाद.